श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नाम व भगवंत राम राम म्हणून राम कसा भेटेल या विचारण्यात काहीच अर्थ नाही उलट असे म्हणता येईल की राम राम म्हटल्याशिवाय राम भेटणे शक्य नाही व्यवहारातही आपला हाच अनुभव आहे समजा आपल्याला एका गावाला जायचे आहे म्हणून आपण स्टेशनवर गेलो आणि जिथे जायचे आहे त्याचे सर्व वर्णन केले पण नाव सांगता आले नाही तर आपल्याला तिकीट मिळेल का उलट त्या गावातली काही माहिती नाही पण नाव ठाऊक आहे तर आपल्याला तिकीट मिळून तिथे जाता येईल म्हणजे ठिकाण माहितीचे आहे पण नाव तेवढेच न आठवले तर काहीही उपयोग होत नाही यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकी सर्व केले पण नाम नाही घेतले तर काही उपयोग होत नाही म्हणून नाम घेणे जरूर आहे नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे एक प्रपंचाचे स्वरूप करण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी खायला प्यायला पोटभर बायको मुले घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरी सुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही याचा अर्थ दुःखाचे खरे स्थान कुठे आहे हे कळत नाही ते कळण्याकरिता भगवंताच्या नामाची गरज आहे भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरुरी आहे नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीने ओपॉप येते एकूण आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचे नाम शिलक राहते जो नामस्मरण करील आणि त्याचे अनुसंधान ठेवील त्याला भगवंताचे जिज्ञासा ओप उत्पन्न होईल नामाकरिता नाम घ्या की त्यात राम आहे हे कळेल नाम घेताना जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा भरवसा ठेवा भगवंताचे नाम हे सच्चिदानंद स्वरूप सद्वस्तू नामात जो स्वतःला विचारला ते हेच बाकीच्या गोष्टी स्वप्नासारख्या समजाव्यात त्या प्रचितीस येतात पण नसतात देहाशी असलेले आपले तादात्म्य हे एक प्रकारच्या सवयीने आणि अभ्यासानेच झालेले आहे याच्या उलट अभ्यास करून भगवंताचे चिंतन केले तर जसे आज देहाशी तादात्म्य आहे त्याचप्रमाणे सकाळी उठताना जेवायच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा तो आयुष्यात फार उपयोगी पडेल जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ स्वामी महाराज की जय संतन की जय श्री ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानन्द सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता नामस्मरण श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम